विरुद्ध अ, मराठा असं क्लिअर कट वाद आपण बघतोय रोज टीव्हीवर. दोन आंदोलन अगोदर जरांगेचं आंदोलन झालं, त्यांना सरकारने अगदी सीएम तिथे गेले, एंटरटेन केलं, पवार साहेब गेले, पण ओबीसी आंदोलन सुरू आहे, नववा दिवस कोणी जात नाही, अशी ओबीसी बांधवांची भावना आज त्यांनी घोषणाबाजी केली. ज्यावेळेस सरकारचं शिष्टमंडळ आले तेव्हा इथले सीएम हे जातीवादी आहेत. यावर आता जरांगे म्हणतात की माझं आंदोलन बंद पाडण्यासाठी भुजबळ हे सगळं घडवून आणतात. नेमकं काय चाललंय?
नाही, आता सरकार त्यांच्याशी बोलतंय, सरकारने योग्य तो मार्ग काढला पाहिजे संतुलितपणाने. सामाजिक समतोल बिघडता कामा नये यासाठी सरकारने काळजी घ्यायची सरकारची जबाबदारी आहे. आम्ही पाहतोय सरकार हा प्रश्न कसा सोडवते ते.
पण राष्ट्रवादी म्हणून तुमचा पक्षाचा पाठिंबा असणार आहे की नाही ओबीसीच्या आंदोलनाला, जसं तुम्ही जरांगेंना दिला क्लिअर कट दिसतंय?
असं आहे की आपण हा प्रश्न अमिकेबली सुटला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत विद्वेषाची भावना पसरू नये हा आमचा भाव आहे. आणि त्यामुळं कुणीही फार अमक्याला पाठिंबा तमक्याला पाठिंबा अशापेक्षा हा प्रश्न सोडवून ओबीसींनाही न्याय कसा द्यायचा याविषयी सरकारने भूमिका घ्यावी. त्याचबरोबर जरांगेंच्या बरोबर ज्या सरकार, आम्हाला माहीत नाही सरकारने त्यांना काय कमिटमेंट दिले, त्या बाबतीत नाही, दोन्हीमध्ये संघर्ष होणार नाही ही भूमिका सरकारने घेतली पाहिजे.